ते पाणी वीज हे तुम्ही दिल नाही नाही तुम्ही दिलंय कोणाला हो?
या मूलभूत सुविधा.
आमच्या जमिनीवर जे कॉलनी झाली त्यांना.
हम्म. या पण मुळ
हे मी असं मी राज ठाकरेंसारखं वागत नाही, आपल्याने बाहेरचे आम्हाला माहिती आहे आमचे भाऊ आहेत.
नाही नाही. हो.
अरे पण तुम्ही जे गाव आहे सत्तर नंतर तुम्ही गावठाण विस्तार नाही केलाय, कसले तुम्ही मुख्यमंत्री, कसले तुम्ही गृहमंत्री आणि कसले तुम्ही महसूल मंत्री? इथल्या लोकांवर अन्याय किती झालाय? ते रस्ते वीज वीज आम्हाला नका सांगू, ते तुमच्याकडे लाईट पाडा. जा पेंधर गावात काय अवस्था आहे बघा. काय अठ्ठेचाळीस साली फेरफार आहेत दोन, की हे जमिनीचे मालक आहेत, जमीन कसतात, याची नोंद घ्यायला इथला तहसीलदार येत नाही, तलाठी येत नाही, प्रांत येत नाही. प्रशासन आपल्या दारी, कोणाच्या दारी? मुख्यमंत्र्याच्या दारी, आमदारांच्या दारी, त्यांच्या घरी जाऊन सातबारे लिहितात हे लोक महसूल अधिकारी. मग या शेतकऱ्याकडे काय येत नाही? माझ्या सगळ्या आमदारांना विनंती आहे, सगळ्या खासदारांना माझं म्हणणं आहे, प्रशासन आपली दारी याचा अर्थ काय? अठ्ठेचाळीसची नोंद आहे ती तुम्हाला साकार करता येत नाही, आग लावायची तुमच्या प्रशासनाला. सिडकोच्या नव्याने आलेले अध्यक्ष संजय शिरसाट साहेब यांना आम्ही यांच्यावर गुन्हा नोंदवावा अशी मागणी पोलीस स्टेशनला केली. त्याचं कारण असं आहे की खऱ्या शेतकऱ्याला अवॉर्ड न करता सावकाराला केलेलं आहे. सिडकोचे अध्यक्ष नवीन आहेत, पण या कोकणातला कुळ कायदा काय आहे, बाबासाहेब काय आहेत, नारायण नागू पाटील काय, कदाचित या अध्यक्षांना माहीत नसेल. सिडको आहे ना, सिडको एकोणीसशे सत्तर साली आली. आगरी कोळ्यांच्या जमिनी विकायच्या आणि निवडणुका लढायच्या हे यांचं तत्व नाही. आता मुख्यमंत्र्यांनी सत्तर एकर जागा तिकडे ऐरोलीला विकली, काय संबंध आहे? पेंधर गावचं पुनर्वसन केले का तुम्ही? सिडकोचे अध्यक्ष, सिडकोचे एम डी यांच्यावर गुन्हा नोंद करा, मेट्रो सेंटर तीन वर गुन्हा नोंद करा, प्रांतावर करा, तहसीलवर करा, कारण शेतकऱ्यांची फसवणूक यामध्ये झालेली आहे. ही फसवणूक अडीचशे कोटी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मी सांगतो, कारण हे जे आहेत ना एकनाथ शिंदे साहेब, हे शिवाजी महाराजांचं खूप गौरव करतात. पण शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लावू नका. अरे सातबाऱ्यावर तुम्ही पंतप्रधान आवास योजना राबवलीत, मुख्यमंत्री काय झोपले होते का? पंतप्रधानांना कळत नाही का? शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान गुंडाळून ठेवता, हे महाराष्ट्र सहन करणार नाही. मुख्यमंत्र्यांना माझा संदेश आहे की हे कुळ कायद्याचं प्रकरण आहे, एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संरक्षित कुळ म्हणून नोंद आहे. म्हणजे प्रशासन आपले दारी असं मुख्यमंत्री म्हणत असतील तर माझी एकच विनंती आहे, पेंधर गावात या, माझा शेतकरी आहे मनोज गोपीनाथ पाटील, याला फक्त न्याय द्या, याला न्याय द्या तर मुख्यमंत्री मानू, नाहीतर पुन्हा मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसू नका. लोकनेते दिबा पाटलांचा, लोकनेते दत्ता पाटलांचा, पेंधर ग्रामस्थांचा, पेंधरकर महिला शक्तीचा,
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकीकडे पाहायला गेलं तर नवी मुंबईचा विकासाबद्दल आज आपण खऱ्या अर्थाने चर्चा करणार आहोत. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर नवी मुंबईमध्ये अनेक इमारती सिडको प्रशासनाच्या माध्यमातून, गृहसंकुलच्या माध्यमातून राबवण्यात आल्या. पंतप्रधान आवास योजनेचा देखील या ठिकाणी लाभ मोठ्या प्रमाणात नागरिकांना देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून आणि प्रशासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून झाला आहे. परंतु एकीकडे पाहायला गेलं तर पेंधर गावाच्या लगत असलेल्या एवढ्या मोठ्या गृहसंकुल सोसायट्यांचं नियोजन करताना या ठिकाणी भूमिपुत्रांवर न्याय अन्याय झालेला आहे का? भूमिपुत्रांसोबत जे अन्याय झालेले आहेत त्याचा आज आपण खऱ्या अर्थाने माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, पेंधर गावातील भूमिपुत्र आहेत. नेमके अनेक ग्रामीण समस्यातली काही प्र-, प्रकरणं आहेत ज्यांचा न्याय मिळणं खरं तर प्रशासनाला लक्ष देण्यायोग्य या ठिकाणी भाग पडलेलं आहे. आज आपल्यासोबत प्रकल्पग्रस्तांचे अनेक विषय सोडवणारे राजाराम पाटील सर आहेत. सर, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. कसं पाहता आज या ठिकाणी अ, पेंधर गावाच्या लगत आपण या ठिकाणी आहोत, गृहसंकुल सोसायटीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं आहे, परंतु नागरिकांना, भूमिपुत्रांना या ठिकाणी कुठेतरी स्वतःच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवलं जात आहे. अशा अनेक समस्या या ठिकाणी आपल्याला आ-, आढळत आहेत. काय भावना आहे?
बघा, ही पंतप्रधान आवास योजना आहे, ही आमच्या जमिनीवरची आहे.
हम्म.
आमच्या गावातले ते तरुण मोठ्या प्रमाणात, त्यांना घरांचा प्रश्न आहे, त्यांचा गावठाण विस्तार न करता त्या गावाच्या बाजूला पंतप्रधान आवास योजना राबवणं हे राजकीय सामाजिकदृष्ट्या इथल्या समाजावर अन्याय आहे.
हम्म. हम्म. अगदी.
उद्या यांचं मतदान आलं तर यांचं काही अस्तित्व राहणार नाही.
हम्म.
कुठले लोक येतील, काय येतील, भारताचे नागरिक आहेत मला मान्य आहे, पण ह्या जागेमध्ये गावठाण विस्तार होणं गरजेचं होतं.
अगदी. हम्म.
इथल्या लोकांना पण घरांची गरज आहे. गावठाण विस्तार सत्तर पासून सिडकोनी केलेला नाही, मग हा विस्तार कोणाचा केलाय आमच्या समोर?
अगदी
आम्ही स्वागत करतो सगळ्या नागरिकांचं, पण याचा अर्थ असा नाही भूमिपुत्रांचा हक्क डावलून हे होणार नाही.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणून मी आज तुमच्या कॅमेऱ्यासमोर सांगतो, त्यातले पन्नास टक्के फ्लॅट ही आमच्या आमच्या तरुणांना द्यावे, नंतरच याचा ताबा घ्या, नाहीतर
हम्म. सर, नक्की एकीकडे पाहायला गेलं तर या ठिकाणी या इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, भूमिपुत्रांच्या सातबाऱ्यावर नाव असलेलं आहे देखील सिडको प्रशासनाने या इमारती लागल्यात, परंतु या ठिकाणी सिडको प्रशासन आणि कुठेतरी पनवेल महानगरपालिका आणि सत्ताधीश या सगळ्यांच्या जोरावर कुठेतरी भूमिपुत्रांची गळचेपी होते का?
हा दादागिरी आहे.
कसं पाहताय सगळे?
नाही, भूमिपुत्रांची गळचेपी होतेच, भूमिपुत्रांना फसवलेलं आहे.
हम्म.
आज ज्या प्रकरणात आपण आलोय इथे कुळ कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही.
हम्म.
अठ्ठेचाळीसला संरक्षित कुळ आहे, शेतकरी आहे, मग कुळ कायद्याची अंमलबजावणी करणं हे कोणाचं काम आहे?
हम्म.
पनवेल तहसीलदार, पनवेल प्रांत, जिल्हाधिकारी आणि मेट्रो सेंटर तीन यांनी हा कायदा, कुळ कायदा बाबासाहेबांनी केलेला संविधानिक कायदा राबवला नाही.
हम्म. हम्म.
आणि हे आता पथक घेऊन येतात पोलिसांचं, ही जागा आमची आहे. कशी काय जागा तुमची आहे? ह्या माणसाने एक रुपया नाही घेतला, हा मेन कुळ आहे, जमीन कसणार आहे.
हम्म. अगदी.
दिबा पाटील साहेबांनी आंदोलन केले ते कोणासाठी? सिडकोनी जमीन घेतल्यानंतर आमचे लोक विस्थापित होतील, रोजगारविहीन होतील, मग त्यांचं पुनर्वसन म्हणून सावकारांच्या पुनर्वसनासाठी नाही, बाबासाहेबांनी कुळ कायदा कुळ कायदा केला तो कसणाऱ्यांसाठी.
हम्म.
सावकारांना पुण्याला मुंबईला हकललं होतं, पण हे आंदोलन लोकांना माहीत नसल्यामुळे हा सगळा प्रश्न निर्माण झाला.
सर, आजचा काय विषय नेमका? तुमच्या आता डॉक्युमेंट्स आहेत काही त्यात?
आज आजचा आजचा विषय असा आहे, सिडकोचे नव्याने आलेले अध्यक्ष संजय शिरसाट साहेब यांना आम्ही यांच्यावर गुन्हा नोंदवावा अशी मागणी पोलीस स्टेशनला केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं कारण असं आहे, की खऱ्या शेतकऱ्याला अवॉर्ड न करता सावकाराला केलेलं आहे. सिडकोचे अध्यक्ष नवीन आहेत, पण या कोकणातला कुळ कायदा काय आहे, बाबासाहेब काय आहेत, नारायण नागू पाटील काय, कदाचित या अध्यक्षांना माहीत नसेल. सिडकोचे अध्यक्ष, सिडकोचे एम डी यांच्यावर गुन्हा नोंद करा, मेट्रो सेंटर तीन वर गुन्हा नोंद करा, प्रांतावर करा, तहसीलवर करा, कारण शेतकऱ्यांची फसवणूक यामध्ये झालेली आहे. ही फसवणूक अडीचशे कोटी आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मी सांगतो, कारण हे जे आहेत ना एकनाथ शिंदे साहेब, हे शिवाजी महाराजांचं खूप गौरव करतात. पण शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लावू नका. अरे सातबाऱ्यावर तुम्ही पंतप्रधान आवास योजना राबवलीत, मुख्यमंत्री काय झोपले होते का? पंतप्रधानांना कळत नाही का? शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि शिवाजी महाराजांचं तत्वज्ञान गुंडाळून ठेवता, हे महाराष्ट्र सहन करणार नाही.
सर, एकीकडे पाहायला गेलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सत्तेत आल्यानंतर सर्वात पहिला उपक्रम प्रशासन आपल्या दारी राबवला होता, ज्यामध्ये अनेक लोकांना आपला हक्क मिळण्यात आणि सोपा अगदी अडचणींना वा वाचेल असा उद्देश त्या योजनेचा होता. परंतु आज या ठिकाणी भूमिपुत्राला तब्बल बारा बारा तेरा तेरा वर्ष स्वतःच्या जमिनीचे फेरफार चुकीचे झालेत, प्रशासनाच्या चुकीमुळे तब्बल त्याला बारा बारा वर्ष कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागतात, स्वतःचं अस्तित्व सांगण्यासाठी त्याला वारंवार कोर्टामध्ये जावं लागतं. काय भावना?
अहो, एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली फेरफार आहेत दोन, की हे जमिनीचे मालक आहेत, जमीन कसतात, याची नोंद घ्यायला इथला तहसीलदार येत नाही, तलाठी येत नाही, प्रांत येत नाही, प्रशासन आपल्या दारी, कोणाच्या दारी, मुख्यमंत्र्याच्या दारी, आमदारांच्या दारी, त्यांच्या घरी जाऊन सातबारे लिहितात हे लोक महसूल अधिकारी. मग या शेतकऱ्याकडे काय येत नाही? माझ्या सगळ्या आमदारांना विनंती आहे, सगळ्या खासदारांना माझं म्हणणं आहे, प्रशासन आपली दारी याचा अर्थ काय? अठ्ठेचाळीसची नोंद आहे ती तुम्हाला साकार करता येत नाही, आग लावायची तुमच्या प्रशासनाला.
सर, एकीकडे सर्वोच्च न्यायालय कोर्टाच्या पायऱ्या जर चढत असेल एखादा व्यक्ती तर फास्ट ट्रॅकवर अशा प्रकरणाची नोंद घेतली जाते, परंतु भूमिपुत्रांकडे कुठे या ठिकाणी पाहिलं जात नाही किंवा प्रकल्प जे संबंधित प्रकल्प आहेत विकासाच्या नावाखाली या सगळ्या भूमिपुत्रांकडून हडप केलेले आहेत आणि आज त्या ठिकाणी वेगवेगळे स्थलांतर होऊन त्या ठिकाणी मोठी कोट्यावधीची उलाढाल या ठिकाणी होते आणि ह्या सगळी फसवणूक खरं तर भूमिपुत्रांची झालेली आहे. काय बात आहे?
सिडको आहे ना, सिडको एकोणीसशे सत्तर साली आली, आगरी कोळ्यांच्या जमिनी विकायच्या आणि निवडणुका लढायचं हे यांचं तत्व नाही. आता मुख्यमंत्र्यांनी सत्तर एकर जागा तिकडे ऐरोलीला विकली, काय संबंध आहे?
बरोबर
पेंधर गावचं पुनर्वसन केले का तुम्ही? इथे यांची नोंदच नाही, आवडच नाही त्यांना. हे बघा, अवॉर्ड झाल्यानंतर प्लॉट नाकारणं वेगळं, पण जे शेतकऱ्याची जमीन आहे त्याचं आवडच नसेल तर तुम्ही पुनर्वसन काय केलं? आणि म्हणून आजची जी घटना आहे ही घटना पनवेल, ठाणे जिल्हा, मुंबई यांचं डोळे उघडणारी घटना आहे. वहिवाट आमची आहे, जमीन आम्ही कसतोय. बाबासाहेबांनी जो संघर्ष केला एकोणीसशे बत्तीसला ते समजण्याची अक्कल, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी जुनी गाव वसवली त्यांचा विस्तार करण्याची अक्कल या सरकारला नसेल आणि महाराजांचं नाव घेऊ नये.
सर, नक्कीच पाहायला गेलं तर सिडको प्रशासनाचा कार्यकारिणीचा आपण आढावा घेतला तर रस्ते उपलब्ध व्यवस्थित नाही आहेत, पाण्याच्या अडचणी आहेत, कराच्या संदर्भात अनेक समस्या पुढे येतात,
नाही नाही, हे बघा, रस्ते, पाणी, वीज हे तुम्ही नाही नाही तुम्ही दिलंय कोणाला हो?
या मूलभूत सुविधा.
आमच्या जमिनीवर जे कॉलनी झाली त्यांना हे मी असं मी राज ठाकरेंसारखं वागत नाही, आपल्याने बाहेरचे आम्हाला माहिती आहे आमचे भाऊ आहेत.
त्या पण मुळे नाही नाही हो.
अरे पण तुम्ही जे गाव आहे सत्तर नंतर तुम्ही गावठाण विस्तार नाही केलाय, कसले तुम्ही मुख्यमंत्री, कसले तुम्ही गृहमंत्री आणि कसले तुम्ही महसूल मंत्री?
हम्म
इथल्या लोकांवर अन्याय किती झालाय? ते रस्ते वीज वीज आम्हाला नका सांगू, ते तुमच्याकडे लाईट पाडा. जा पेंधर गावात काय अवस्था आहे बघा, काय त्यांची अवस्था आहे.
सर
ज्यांनी तुम्हाला जमिनी दिल्या त्यांच्याशी कृतज्ञतेने वागलं, कुठं फेडायला पाप?
हम्म अगदी बरोबर.
याच्या पुढे सरकारला कोणी जमिनी देणार नाही. आगरी कोळ्यांना मूर्ख बनवलं तुम्ही, बाकीचा महाराष्ट्र मूर्ख बनणार नाही. आणि ज्यांच्यावर अन्याय होत असेल तर आम्ही आगरी लोक त्यांच्यासाठी लढायला तयार आहोत.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सगळ्या बाबतीत जर तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतील तर त्यांना काय संदेश असेल?
मुख्यमंत्र्यांना माझा संदेश आहे की हे कुळ कायद्याचं प्रकरण आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संरक्षित कुळ म्हणून नोंद आहे. म्हणजे प्रशासन आपले दारी असं मुख्यमंत्री म्हणत असतील तर माझी एकच विनंती आहे, पेंधर गावात या, माझा शेतकरी आहे मनोज गोपीनाथ पाटील, याला फक्त न्याय द्या. याला न्याय द्या तर मुख्यमंत्री मानू, नाहीतर पुन्हा मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसू नका. एकच न्याय द्या.
नक्कीच पाहायला गेलं तर ग्रामस्थ आणखी उपस्थित आहेत. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता हा खरी सुरुवात या ठिकाणी तुमच्यापासून झालेली आहे, तुमच्यासोबत नेमकं काय प्रकार घडलेला आहे? स्थानिक भूमिपुत्र आहात, तुमच्यावर कुठे खच्चीकरण होतंय का, काय भावना आहे?
खच्चीकरण तर दोन हजार आठपासून चालूच आहे.
हम्म
वारंवार कोर्टाच्या पायऱ्या चढ करून आज दोन हजार चोवीस होऊन गेले.
हम्म
पण ते शासनाची फसवणूक, प्रशासन प्रशासनाच्या माणसांनी जी फसवणूक केली नसती तर आज हे दिवस आले नसते. प्रशासनाच्या माणसांनी जे सावकार होते त्यांच्याकडनं जे खोटे पेपर घेऊन शे त्यांच्या नावात अवॉर्ड काढले, त्याच्यामुळे आज मनस्ताप आमच्या कुटुंबाला, माझ्या भावांना, या सर्व या मित्र यांना सर्वांना होते.
हम्म नक्कीच पाहायला गेलं तर ह्याचा ताण परिवारावर येत असेल आणि साहजिकच हे संकट मात्र मोठं येऊ शकतं. तुम्ही मागे आपण तुमचे मागे पाठपुरावा देखील केला होता या प्रकरणावर. घरात अनेक प्रकरणं पाहायला गेलं तर या संदर्भात वाद देखील चिघळले जातात. प्रशासन या सगळ्या वादाचा फायदा घेऊन कुठेतरी भूमिपुत्रांवर अन्याय करतंय, हे चित्र पुढे आलेलं आहे, काय भावना आहे?
ज्या वेळेस ही संपादनाची प्रक्रिया केली त्यावेळेस आता त्या खोटे आज त्याही ताबा दाखवून खोटा ताबा दाखवून त्याही ताबा घेतला होता.
हम्म हम्म
ताबा तर आमच्या ताब्यात आहे, त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल करावा प्रशासनाने. पहिल्यांदा संपूर्ण विश्वास न घेता कुठल्याही शेताचा पंचनामा न करता इथं सर्वांच्या जमिनी त्याही कागदोपत्री घेतलेले आहेत.
कोणत्याही शेतकऱ्याला विश्वासात नाही घेत.
त्याच्यामुळे याच्यावर पहिल्यांदा ते प्रांत आहे, तहसीलदार आहे, कलेक्टर आहे, मेट्रो सेंटर तीन आहे, हे सर्व याच्यात गुन्हेगार आहे.
हम्म
याही सर्वांनी मिळून ही ही जमिनीचा या ताबा घेण्याचा प्रयत्न केला आणि दुसऱ्याच्या नावाने अवॉर्ड केलं, यांच्यावर गुन्हा दाखल
हम्म
हे सर्व गुन्हेगारच आहेत.
करण्यात यावा.
प्रशासनाला काय विनंती असेल या सगळ्या जमिनी संदर्भात? तुमची अतिशय भावना जोडलेल्या आहेत, काय भूमिका आहे?
ही जमीन आमच्या पूर्वजांची आहे.
हम्म
वार वडिलांची इथं कसत कसत आज आम आमच्या तिसरी पिढी इथं कसतच आहे.
हम्म नक्कीच सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता, तुम्ही देखील या ठिकाणी एक पेंधर ग्रामस्थ आहात, तुम्ही देखील या सगळ्या पेचामध्ये अडकला आहात का?
हो बरोबर, नक्कीच. आम्ही सर्व याच्यात पेचामध्ये अडकलेलो आहोत आणि आमची सर्व भावबंदकी जमीन आहे, याच्यावर प्रशासनाने अतिक्रमण करून घेतलेले आहे, आमचा विचारच नाही केला.
हम्म हा
आणि ज्यावेळेस ते हा पंचनामा बनवला ते खोटे पंच बनवून या त्यांच्या सह्या घेतलेल्या आहेत.
अगदी.
जवळजवळ आमचे ग्रामस्थ एकशे तेहतीस लोक आहेत शेतकरी, परंतु दोन लोकांच्या सह्या घेतल्या त्या पण डुप्लिकेट सह्या आहेत.
हा हा डुप्लिकेट आहे का?
सिडकोमध्ये आम्ही बघितले आहेत, आमच्याकडे ते पंचनामा पण आहे.
हा सर, या संदर्भात तुम्ही प्रशासनाला ही ही बात नोंद करून दिली होती का की खोटे फेरफार झाले असल्याने आमच्यासोबत हे सगळे प्रकरण झालेले आहे?
हो, आम्ही सर्व त्यांना सर्व आम्ही तुमचा संपूर्ण हे करून देऊ तेव्हाच हे ह्या गोष्टीला चार वर्ष.
मग तुम्हाला काय प्रत्युत्तर मिळालं? किती वर्ष झाली या गोष्टीला? अरे बापरे. नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे माझी विनंती आहे, खरंच जर प्रशासन आपल्या दारी आहे, प्रशासनाची चूक असून देखील चार वर्ष होऊन देखील या गोष्टीला खरं तर अजून न्याय मिळालेला नाही. सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, शेतकरी आणि भूमिपुत्राचा न्याय हक्काचा लढा खरं तर या ठिकाणी सुरू झालेला दिसतोय, काय भावना?
आज राजाराम पाटीलनी जे काही सांगितलं ते सर्व योग्यच आहे. जर सिडको दादागिरीची वार्ता करत असेल, आम्ही हक्क घेऊ याच्यावर आणि तोडू, तर सिडकोला मी आव्हान करतो का तू तोडायला या तुम्ही, मग आम्ही गोळ्या खायला पण तयार आहोत. काय हुतात्मा होणार आम्ही, आम्ही आमची जागा देणार नाही. जमीन आमच्या हक्काची आहे, नाही त्यांच्या बापाची. ते कुठला पण येणार काय आणि ते हक्क खेळायला बघणार, आम्ही हक्क खेळू देणार नाही. आम्ही गावातील लोक आहोत ना. आज हे टेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
हम्म नक्कीच.
किती जमा होतील गावातील लोक हे फक्त बघा. सिडकोला सांगा तुम्ही या, येते वेळी फक्त सांगून या की आम्ही येतोय, मग आम्ही काय करतो बघा. फक्त प्रशासन याला पुढे आणू नका पोलिसांना.
हा
मग ते पोलीस काय सांगणार,
कायदा सुव्यवस्था.
कायद्याला तुम्ही हातात घेऊ नका.
हम्म
काय आम्ही कायद्याला हातात घेणारच नाही, फक्त आम्ही सिडकोच्या माणसाला हातात घेऊ आणि त्यांना दाखवू. तुम्ही जर लांब उभे राहा का पोलिसांची बी कुठे जागा असेल गेले असेल त्यांनी तो पण विचार करा. सिडकोचे साहेब लोक आहेत ना, आज आमच्याकडे सिडको आहे, उद्या तुमच्याकडे आल्यावर तुमच्यावर इवेले आल्यावर तुमच्या काळजाला काय वाटेल काय?
तुम्हाला काय
आणि इथे जे तुम्ही करणार आमच्यावर अन्याय, ते पुढे तुम्हाला भोगायला लागणार. हे बघा, जगात परमेश्वर आहे, परमेश्वर नाही असं नाही. म्हणून ते सिडकोच्या अधिकाऱ्यांना सांगतोय कायद्याने वागा. ह्या लोकांवर जो अन्याय झालेला आहे, काय अन्याय केलेला म्हात्रे नावडेवाले त्यांनी पण अन्याय केलेला आहे, त्यांच्या का बापाची जागा नाही. हे नातेवाईक होते म्हणून त्या लोकांनी काहीतरी खोटी कुठेतरी हे करून घेतलेलं आहे. यांची जमीन आहे. मी आज जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षाचा माणूस आहे. मी मी तेव्हापासून बघतो की यांची जमीन आहे.
अगदी
काय एक गोपीनाथ पाटील जे आहेत ना,
सर, प्रशासन या सगळ्या गोष्टींचा गैरफायदा घेतोय. या ठिकाणी दोन वादांमधून कुठेतरी समीकरण आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रशासन करतोय.
अहो दोघांची भांडणं झाला का मध्ये चान्स घेणारच हे लोक.
तिसऱ्याचा लाभ, तिसऱ्याचा लाभ.
आता हा हे हे प्रशासन आहे सिडको. आता हे याने सिडकोने हे आणले काय
आवास योजना पंतप्रधान
पंतप्रधान आवास योजना ही शिर्केची आहे.
पंतप्रधान आवास योजना.
काय अहो, तुम्ही सिडकोला साईडला गेली आणि शिर्केला मध्ये गेली. या शिर्केने आमच्या गावातील लोकांचा एवढा नुकसान केलेला आहे. आज आम्हाला साईड फ्री करण्यासाठी एक वीस आम्हाला द्यायचे, एक लाख वीस हजार द्यायचे.
एक गुंठ्याला
याने गुंठ्याला याने आम्हाला किती दिले माहिती का? याने फक्त पंचवीस सव्वीस हजार रुपये दिले.
अरे बापरे,
हां, आणि आम्हाला म्हणजे असे बनवले त्या लोकांनी का तुमची जमीन रोडला गेली त्याच्या मोबदला भेटणार नाही. रोडला गेली म्हणजे ती जमीन या याच्यामध्येच गेली ना, तुमच्या आवास योजनामध्येच गेली ना. मग तुम्ही रोडला गेली तर का मोबदला भेटणार नाही?
अगदी बरोबर.
म्हणजे सिडकोने आमच्या लोकांची फसवणूक केलेली आहे.
सर सर आणखी हा
आणि जा जास्त बोलायला गेला का ताबडतोब पोलीस स्टेशन, हां हा माणूस वटवट करतो याला उचला काय हे.
सर, एकीकडे पाहायला गेलं तर सिडकोने नियोजन लावून या गृहसंकुल सोसायटी या ठिकाणी निर्मित केल्या आहेत.
हां,
पेंधर गावाच्या लगतचा गावठाणचा कायदा लक्षात घेऊन या ठिकाणी एम I D C सारख्या केमिकल झोनच्या कंपन्यांचा देखील नाहक त्रास पेंदरकरांना होतोय. या ठिकाणी पेंदरकरांना कराचा मुद्दा देखील तितकाच महत्वाचा आहे. अशा पाच ते सहा प्रश्नांनी कुठेतरी पेंधर आणि इतर पंचक्रोशीतील प्रत्येक गाव वेढला गेलेला आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
आता पेंधर गावाचा विकासाचा तुम्हाला सांगतो. माझ्या गावामध्ये सिडको लगत आलेले, सिडकोनी माझ्या गावाला नाही दिला तुमचा समाज मंदिर, नाही दिला रोड, काही सुविधा दिलेली नाही. फक्त त्यांनी जागा आमची घराण्यात चिटकून एकदम त्यांच्या बिल्डिंग घातल्यात. काय मागायला गेलं तर देणार नाही. आता राजाराम पाटील सारखे नेते आमच्या पाठीशी आहेत आणि ते आम्हाला ते आमचा सहकार्य करून पाठपुरावा करतील, आम्हाला ते आमचे समाज मंदिर वगैरे करून देतील हे आम्ही आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर तुमच्याकडे येतो, अतिशय महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म.
एकीकडे एकेकाळी आमदार प्रशांत ठाकूर सिडकोचे अध्यक्ष असताना खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर त्यावेळेस या इमारती सुद्धा नव्हत्या, खोदकाम देखील झालं नव्हतं.
हम्म. हम्म.
त्यावेळेस या शेतकऱ्यांच्या अडचणी आमदार साहेबांना कळल्या नसतील का? प्रशासनांना या अधोरेखित करणं अतिशय सोपं झालं असतं, परंतु कुठेतरी प्रशासकीय व्यवस्थेसोबत राजकीय नेते देखील या ठिकाणी गैरलक्ष करतायत, दुर्लक्ष करतायत. काय भावना आहे?
बघा, मी काय फार मोठा माणूस नाही, परंतु पनवेल महानगरपालिकेचा जन्म झाला किंवा नवी मुंबई महापालिकेचा, तेव्हा दोन दिग्गज नेते आमचे इथे आहेत.
हम्म
तिकडे गणेश नाईक, इकडे रामशेठ ठाकूर, इकडे माजी खासदार आणि ते मंत्री.
हम्म अगदी बरोबर.
पण ह्या लोकांना आपली गावं मोजली पाहिजेत, सीमांकन केलं पाहिजे, आपल्या गावाची जागा राखून ठेवली पाहिजे.
हम्म
त्यांच्या गावाच्या बाजूला ही पंतप्रधान आवास योजनेची जागा ही यांची जागा होती, पण ही आमच्या गावाला पाहिजे.
हम्म
ह्या सांगण्याबाबतीत चुका झाल्या, पण मी त्यांच्या चुकांवर बोट नाही ठेवत.
हम्म
प्रशांत ठाकूरांनी परवा मात्र विषय मांडला कुठे मुख्यमंत्र्यासमोर की आम्हाला मालकीनी घरं पाहिजे.
अच्छा. हम्म
गणेश नायकांनी मांडला, मंदाताईंनी मांडला, आमच्या महेश बालदींनी मांडला, पण त्याला फार उशीर झालेला आहे.
अच्छा,
ही जागा ताब्यातून गेलेली आहे. आणि आता सिडको कदाचित निवडणुका आहेत म्हणून शांत आहे, पण निवडणुका नसती तर हे विकलं असतं. आणि कदाचित निवडणुकीच्या अगोदर त्यांना पैसा पाहिजे आणि हा पैसा ह्या जमिनीतून यांच्या मिळणार आहे.
अगदी अगदी. हम्म
आणि आम्हाला माहिती मिळाली की दोनशे कोटीची कामं इथे आहेत ठेकेदार लोकांची, त्यात मोठे मोठी नावं आहेत, ती नावं मी घेत नाहीत. त्या दोनशे कोटीतून ते ठेकेदार यांना वीस कोटी देतील, एक आमदार त्यांचा निवडून येईल.
हम्म हम्म
आणि म्हणून यांना जागता पहारा ठेवा. हे सरकार आगरी कोळ्यांच्या मुंबई, ठाणे, रायगड, पालघरच्या जमिनी विकून येणारं सरकार आहे.
हम्म
आणि याचा धोका आमदार प्रशांत ठाकूरांना पण आहे, याचा धोका गणेश नायकांना आहे, याचा धोका मंदाताईंना आहे आणि याचा धोका सगळ्या आमच्या आगरी कोळी आमदारांना आहे. त्यांना पण माझं सांगतो, भाऊ असाल आमच्याबरोबर या, नाहीतर तुमचं आमदारकी पण राहणार नाही.
अगदी
नगरसेवक तर संपले, नगरसेवकांच्या निवडणुकाच होत नाही, नाही नवी मुंबईच्या नाही इकड्या.
नक्कीच.
आणि याचा अर्थ इथल्या ओबीसी आगरी कोळी नगरसेवकांना फसवण्याची सुरुवात झालेली आहे. दुसरी अटॅक आहे तो इथल्या आमदारांवर आहे.
सर, यामध्ये ह्याच गावातील पेंधर गावातीलच एक प्रकरण आहे, जमिनी संदर्भातीलच प्रकरण आहे. सिडको प्रशासनाने जमीन ताबा घेतला, परंतु नंतर त्यांना हवी तेवढी जमीन ताबा घेतल्यानंतर वगळलेल्या जमिनीचा ताबा प्रशासनाने वगळला पाहिजे. खरं असं खरं पाहायला गेलं तर एवढी सगळी मोठी बाब आहे, परंतु त्या ठिकाणी त्या भूमिपुत्राला आणखीन तब्बल बारा वर्ष या सगळ्या गोष्टींचा पा पाठपुरावा करा करावा लागतोय. कसं पाहता या सगळ्या गोष्टींना?
कसं आहे की इथे जमिनीला पाच कोटी रुपये गुंठा आहे, त्याच्यामुळे इथे येणारा राज्यकर्ता म्हणजे इथला पोलीस, इथले इथे एक पोलीस सोनवणे नावाचे होते, त्यांनी माझ्यावर गुन्हा नोंदवला होता.
हम्म. अच्छा.
मी लोकसभा लढलोय, माझ्यावर कधी गुन्हा नोंद झाला नाही, कधी मी कोणाला चापट नाही मारली किंवा मला कोणी नाही मारली, त्यांनी गुन्हा नोंद केला.
हम्म. हम्म.
याचा अर्थ बिल्डर प्रेरित पोलीस स्टेशन इथलं आहे.
अच्छा.
उद्या पोलीस येतील ती सुपारी घेऊनच येणार यांचा, कारण ते बोलतात जमीन खाली करायचे पैसे भेटतात, तेवढे पगारात पैसे कुठे आहेत, बिल्डर फ्लॅट देतात त्यांना.
अगदी.
आणि म्हणून इथे येणारा पोलीस अधिकारी, तहसील, प्रांत, मेट्रो तीनचा प्रमुख, इथला सिडको अधिकारी हे कोकणाला लुटायलाच येतात.
हम्म.
कारण एवढा जमिनीचा भाव पाच कोटी गुंठा, मगाशी पण बोललो त्यांच्यासमोर मी, बारामतीला नाही, नागपूरला नाही, एवढा भाव तुमच्या जमिनीला साताऱ्याला नाही, शिंदेच्या गावाला.
हम्म हम्म. हम्म
त्यामुळे ते इथे त्यासाठीच येतात, बाकी इथे आहे काय?
अगदी बरोबर.
आणि म्हणून भारत हा स्वर्णभूमी होता असं लोक बोलत होतं, पण भारत आहे की नाही मला माहित नाही.
इन्स्टंट कॅश.
मग आग्र्यांचा जो पट्टा आहे, कोळ्यांचा पट्टा आहे, आमच्या कराड्यांचा आहे, हा निश्चित स्वर्णभूमी होता. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज राजधानी बांधायला रायगडमध्ये आले.
नक्कीच. अ, ताई तुमच्याकडे येतो, कसं पाहता? अ, हा हा कसं पाहतात तुम्ही देखील या ठिकाणी ग्रामस्थ आहात, भूमिपुत्र आहात, या ठिकाणी काय भावना आहे?
मला जरा सुट्टी द्या.
भावना काय, आता एवढी जमीन आमची आई फुकट वावर घेतलेली आहे, हीच भावना आहे.
दादांना बोलव ना. हम्म.
दुसरं काय, एवढे आम्ही पस्तीस चाळीस वर्ष कसवलेली जमीन आहे आणि पूर्ण फुकट भावान घेतलेली आहे.
हम्म. अजून देखील कसता तुम्ही ही जमीन?
आमची आताच आता ही हे गवत झाले,
चालू आहे, चालू आहे, कसतोय,
हम्म.
हे गुंठाच आहे.
चालू आहे, लावले शेतात. शेतात बघायची, दाखवायची का? शेतात शूटिंग घेता का?
हा, घेतलेली आहे मी ती मागे ते येताना लागते ती ना.
शेताचे नाही नाही, आता यांचे लावलेले.
पण आता पण त्याही आता मी पावसाच्या अगोदर त्याही भराव केलेला होता कशाला रोडसाठी,
लावलेले आहे.
हम्म, हम्म.
मी येऊन तो उचलायला लावले त्यांना, आम्हाला काय सुद्धा दिरकी सुद्धा भेटलेली नाही.
हम्म.
आणि प्रशासनाला विनंती काय, आता तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना एवढा तुम्ही अन्याय करता, त्याचा तुम्ही भरपाई तरी द्यायला पाहिजे ना.
प्रशासनाला काय विनंती असेल? हम्म.
डायरेक्टली येऊन तुम्ही अटॅक करता, हा ताबा घेता, रोड करता, म्हणजे आमचा काय तुम्ही गरीब आहो म्हणून तुम्ही त्याचा विचार करत आहे आणि फायदा घेता का?
ताबा करता, हा, विचार नाही करत.
तरी पण मी भराव उचलायला लावले, अजून आम्हाला काही भेटलेला नाही.
हम्म.
मग ही त्यांची काय जबरदस्तीच आहे आमच्यावर गरिबांनो.
नक्कीच खरं.
पस्तीस चाळीस वर्ष मी कसवलेली आहे जमीन.
अच्छा
मग आता हे व्यवहारला तुम्ही बांधलं तेव्हा आम्हाला सुचला हे सगळं, झोपलेलो होतो.
ही चौथी पिढी आहे, चौथी पिढी आहे ही. चौथी पिढी जमीन कसतो.
अच्छा.
आणि आता तर बघायची असेल, आता सुद्धा लावलेली जमीन आहे.
नक्कीच या सगळ्या प्रकरणावर आता प्रशासन नेमकं काय करणार आहे, भूमिपुत्रांना न्याय हक्कासाठी आणखी किती वेळ वाट बघावी लागणार आहे, अशा अनेक प्रश्नांवर महाराष्ट्र छत्तीसच्या माध्यमातून आपण पाठपुरावा करणार आहोत. इथं बातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अश्विन चव्हाण सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र छत्तीस.